काळाराम मंदिराच्या सत्याग्रह दिनाचे औचित्य साधत येत्या 2 मार्च रोजी बौद्ध धम्म सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्याला बौद्ध धर्मगुरू दलाई लामा यांच्यासह जगभरातील 40 ते 50 बौद्ध भिक्खू उपस्थित राहणार आहेत. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याची सूचना रिपाई अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केल्या आहे. रिपाई आठवले यांच्या वतीने आयोजित उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख मेळाव्यांना पदाधिकाऱ्यांचा स्नेह संवाद मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री अविनाश महातेकर, भंते सुगंत, ज्येष्ठ नेते गौतम सोनवणे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, सिद्धार्थ कासरे, विजय वाकचौरे, श्रीकांत भालेराव, ॲडव्होकेट BK Barve, Chandrashekhar Kamble आदी उपस्थित होते. आठवले म्हणाले, बौद्ध धर्म सोहळ्यासाठी रिपाई जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली संयोजक समिती स्थापन करण्यात आली असून उत्तर महाराष्ट्रासह मुंबई, ठाणे शहरातील प्रमुख 40 ते 50 पदाधिकाऱ्यांचा समितीत समावेश करण्यात आला आहे. मेळावा यशस्वी करण्यासाठी दीपक लोंढे, भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान जगताप, सुनील साखरे, नाना कदम यांच्यासह रिपाई PL group व माथाडी कामगार संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान नामदार आठवले यांनी कार्यकर्ता मेळाव्यात प्रकाश लोंढे यांच्यावर विविध कवितांच्या माध्यमातून कौतुकांचा वर्षाव केला. आठवले म्हणाले, ज्यावेळी मी nashikात येतो त्यावेळी मला दिसत असते निळे आकाश, कारण बाजूला असतो लोंढे प्रकाश. प्रकाशाचे काम आहे झकास, म्हणूनच nashikात महाविकास आघाडी झाली भकास. प्रकाश यांच्या मागे नेहमी कार्यकर्त्यांचे लोंढे, म्हणूनच त्यांचे नाव आहे प्रकाश लोंढे. अशा कवितांना उपस्थितांनी टाळ्याची दाद दिली.
मतदान मिळाले त्यापेक्षा अजूनही आम्हाला चांगलं मतदान मिळू शकतंय. पण बॅलेट पेपरवर अनेक वर्ष निवडणुका होत होत्या आणि काउंटिंगला वगैरे बराच वेळ लागायचा. रात्री सकाळपर्यंत काउंटिंग चालायचं दुसऱ्या दिवशी. त्यामुळे ईव्हीएम मशीनचा प्रयोग अनेक देशामध्ये होता आणि म्हणून ईव्हीएम मशीन ही काँग्रेसच्या काळामध्ये झालेली आहे. जर तुम्हाला नको असेल तर इलेक्शन कमिशनने निर्णय घ्यावा. बॅलेट पेपरवरही जर निवडणुका घेण्याची मागणी त्यांची असेल, पण लोकसभेला काय बॅलेट पेपरवर अशी त्यांनी मागणी केली नाही. लोकसभेत तुम्हाला जास्त जागा मिळाल्या, त्यावेळेला ईव्हीएम मशीन त्यावेळेला मात्र चांगली होती आणि आता आम्हाला चांगली मतं मिळाली ती खराब झालेली आहे. तर असा चुकीचा पायंडा पाडू नये. आणि जर लोकसभेला आमचा पराभव जरी आमचा झाला नसला तरी अपेक्षेपेक्षा आम्हाला फक्त 17 जागा मिळाल्या, 31 जागा विरोधकांना मिळाल्या. तरी आम्ही काही मशीनवर सवाल उठवला नाही, आम्ही त्यांच्यावर सवाल उठवला की यांनी लोकांचा गैरसमज केला म्हणून आम्हाला मतं कमी मिळाली. ती तुम्हाला मतं का कमी मिळाली त्याचं आत्मपरीक्षण या महाविकास आघाडी लोकांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. तुमचा मुख्यमंत्री पदाचा वाद मिटत नव्हता आणि आमच्यामध्ये मात्र मुख्यमंत्रीचा वाद अजिबात नव्हता. त्यामुळे मला वाटतं की अशा पद्धतीनं लोकशाहीमध्ये विरोधकांनी अशी भूमिका घेणं हे लोकशाहीला घातक आहे असं आपलं मत आहे. त्या पक्षाला ज्या वेळेला त्या तीन पक्षाच्या लोकांनी एकत्र बसून 2-3 महिने जागांचा एक्सरसाइज केला, पण आम्हाला बोलवलंच नाही. आणि मग आम्ही म्हणतो आम्हाला 10-12 जागा द्या. जेवढ्या 10-12 जागा मिळणं अशक्य असं मला वाटलं त्यावेळेला मी बोललो आम्हाला 4-5 जागा द्या. पण आम्ही काही महायुतीला तर सोडणार नाही. महादेव जानकर मागच्या वेळेला आमचे मित्रच आहे, ते पवार साहेबांना भेटून आले आणि त्यांना लगेच परभणी जागा सोडली. पण मी पवार साहेबांना भेटलो असतो तर मला एक सगळी जागा मिळाली असती, पण मी काही त्यांना भेटून आलो नाही. तर ठीक आहे, तर आता आम्ही सांगत होतो की आम्हाला 4-5 जागा द्या, पण चर्चेला आम्हाला न बोलावल्यामुळं शेवटी 2 जागा ज्या आहेत त्या एक कालीनाई जागा मुंबईमधली आणि धारावी जागा आहेत. 2 जागा ज्या आहेत या एक BJPच्या कोट्यातली आणि एक शिवसेनेच्या कोट्यातली, आणि उमेदवारी त्यांच्या आणि सिम्बॉलिक त्यांचं, त्यामुळे त्या जागेशी काय तसा आमचा संबंध काय नव्हता, फक्त RPI जाहीर केलेली होती. पण त्यावेळेला आम्ही मग आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की एक MLC आणि एक मंत्रिपद देण्यास मान्य केलेलं आहे, 2-3 महामंडळाचे चेअरमन पद देण्यास मान्य केलेलं आहे, महापालिकेला जिल्हा परिषदेला सोबत ठेवण्यास मान्य केलेलं आहे. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना सत्तेचा सहभाग मिळणार आहे. जिल्ह्याची DPDC आहे, जिल्ह्याची समिती आहे, तालुक्याच्या समिती आहे, शहराच्या समिती आहे, SO आहे. अशा पद्धतीनं जिल्ह्यामधल्या 500 कार्यकर्त्यांना सत्तेचा लाभ मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. पण MLC देण्याचा आणि एक मंत्रिपद देण्याचं मान्य केलेलं आहे. तर आता मंत्रिमंडळाचा विस्तार होताना मला वाटतं की RPIचा त्यामध्ये मंत्री नक्की असेल.
शकतो, उद्धव ठाकरे म्हणाले.
दिवाण टाकतो ते
इतिहास घडवू शकतात.
हा, तर आता म्हणजे पराभव ज्यांच्या जिव्हारी लागतो, तर तुमच्या जिव्हारी हा पराभव जो होता तो पराभव लागलेला आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमधला विजय जो होता तो तुमचा विजय होता, पण आमच्या जिव्हारी तो लागला होता, पण आम्ही काही तेवढं लावून घेतलं नाही. लोकशाहीमध्ये जे पराजय असतो आणि मी तर राहीन किंवा ते तर राहीन अशा पद्धतीच्या धमक्या देऊन चालणार नाही आहे. तुम्ही पण राहा आणि आम्ही पण राहणार आहोत. महाराष्ट्र काय आपल्याला सोडायचा नाही आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा तडफडाट झालेला आहे, कारण त्यांनीच सुरुवातीला चूक केलेली आहे महायुतीला सोडून. त्यामुळं एकनाथ शिंदे महायुतीमध्ये आले आणि एक गोष्ट चांगली झाली की 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद मागणाऱ्या शिवसेनेला 5 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं. म्हणजे 2.5 वर्ष उद्धव ठाकरे राहिले, 5 वर्ष एकनाथ शिंदे राहिले, त्यामुळे 5 वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री राहिलेला आहे. त्यामुळे उद्धवजींनी मला असं वाटतं की जिव्हारी तुमच्या जरी लागलेला असला तरी ठीक आहे, तुम्हाला लोकशाहीमध्ये लोकांसमोर जाण्याचा अधिकार आहे, पण सारखे खोकेबाज, गद्दार अशा पद्धतीची सारख्या तुम्ही शिव्या देऊन जनतेनेच आम्हाला एकनाथ शिंदे यांना मतदान केलं, त्यांच्या 57 जागा निवडून आल्या, म्हणजे तुमच्या 16 जागा, आपल्या उद्धवजीच्या 20 जागा निवडून आल्या. तर अशा पद्धतीनं मला वाटतं की राजकारणामध्ये पराभव मान्य करून आपण आपल्या काय चुका झालेल्या आहेत या तपासून आपण कामाला लागा. तुम्हाला सत्तेवर येण्याचा अधिकार आहे, तुम्हाला सत्तेचा अधिकार आहे, तुम्ही या सत्तेवर. परंतु आम्ही आमच्या तयारीमध्ये लागलेलो आहोत. आता आम्ही थांबणार नाही. आम्ही आता महाराष्ट्राच्या विकासाला घेऊन आम्ही उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांना घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आम्हाला विकास आम्हाला महाराष्ट्रात करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सोडून आम्ही पुढे जाणार नाही, तुम्हाला घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळं खेळीमेळीमध्ये आपण मला वाटतं की सरकार आम्ही चालवणार आहोत. आणि शपथविधीला विरोधकांनी येणं अत्यंत आवश्यक होतं, पण त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुष्ट अशा पद्धतीचा विचार आहे आणि शपथविधीला परंपरा म्हणून त्यांनी शपथविधीला येणं अत्यंत आवश्यक होतं. सगळ्यांना निमंत्रण दिलेलं होतं, तरी सुद्धा ते आले नाही आणि हा लोकशाहीला घातक अशा पद्धतीचा त्यांचा निर्णय आहे. त्यामुळे काल शपथविधीच्या वेळेला आम्ही शपथ घेणार नाही का शपथ घेणार नाही, मग ते काल घेतले नाही तर आज कशासाठी घेता येते? त्यामुळे शपथ घ्यायची नाही म्हणजे काय घ्यायची नाही. शपथीचा कार्यक्रम सगळ्यांचा असतो, तो निवडून आलेला आमदार आहे त्याला शपथ घेण्याचा अधिकार आहे. शपथ घेतल्याशिवाय तो आमदार म्हणून लोकांच्या समोर येऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याची भूमिका योग्य नाही. त्यामुळं त्यांना माझं नम्र निवेदन आहे की तुम्ही आमचे मित्र आहात, तुम्ही आमचे महाराष्ट्रातले तुम्ही नेते आहात आणि आपलं आम्हाला ज्या सरकारला सहकार्य हवं आहे, आपल्या सूचनांचा विचार नक्की देवेंद्र फडणवीस करतील आणि देवेंद्र फडणवीस सक्षम मुख्यमंत्री म्हणून आपला कार्यकाल पूर्ण करतील. राज ठाकरेंची जी हवा आहे ती या निवडणुकीमध्ये गेलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी 143 जागा तिथे लढले आणि माझ्याशिवाय सरकारच येणार नाही अशा स्वप्नामध्ये ते राहिले.
त्यांचं स्वप्न भंग झालेलं आहे. आणि बाळासाहेब म्हणायचे की माझ्या सभांना एवढी मोठी गर्दी होती पण मत मिळत नाही आहे. ते एकटे छगन भुजबळ हे माझगावमधून निवडून यायचे आणि बाळासाहेबांच्या सभांना तर प्रचंड गर्दी असायची. इंदिरा गांधीच्या किंवा इतरांच्या सभा जेवढ्या होत नव्हत्या त्यापेक्षा मोठ्या सभा त्यांच्या व्हायच्या. तशा राज ठाकरेंच्या सभा मोठ्या होतात, पण लोक ऐकायला येतात आणि निघून जातात. ते काही मतं देण्यासाठी त्यांच्यासोबत राहत नाही आहे. आणि त्यांनी प्रयत्न असा केलेला आहे, पण राज ठाकरे महायुतीत येतील असं मला वाटत नाही आहे. पण काही ठिकाणी आता पुढे काय निर्णय होणार आहे मला पण माहित नाही आहे. पण महायुतीमध्ये त्यांना घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही आहे, कारण त्यांची लाईन आहे ती हार्ड लाईन असल्यामुळं त्यांचा विशेष आपल्याला काही फायदा होणार नाही आहे. आणि मी महायुतीसोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे? म्हणजे माझा रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळं त्यांची महायुतीमध्ये आवश्यकता अजिबात नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. अजितदादा पवार हे घेतील किंवा दिल्लीतले जे आमचे आहे कमांड आहे bjpचा, ते निर्णय घेतील. पण माझं व्यक्तिगत मत आहे की त्यांची काही आवश्यकता अजिबात नाही आहे. त्यांना घेण्यामुळं आपलं नुकसानच होणार आहे, त्यामुळं त्यांना घेऊन फारसा फायदा होणार नाही.
आपला नक्की कोणत्या मुद्द्यावर विरोध आहे?
उद्धव ठाकरे.
नक्की कोणत्या मुद्द्यावर विरोध आहे?
नाही, माझा विरोध या मुद्द्यावर आहे की एकदम मुस्लिम विरोधी भूमिका एकदम घेऊन चालणार नाही आहे. ते शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी आपला रंग बदलला होता आणि त्यांच्या झेंड्यामध्ये निळा रंग होता, हिरवा रंग होता, भगवा रंग होता. आता दोन्ही रंग गायब झालेले आहेत आणि आता फक्त भगवा रंग आता त्यांच्या झेंड्यामध्ये आहे. त्यामुळे असं त्या भगवा झेंडा जो आहे तो भगवा रंग हा आमचा रंग मूळ आहे. बौद्ध भिक्खूंच्या चिवराचा रंग भगवा रंग आहे आणि त्या भगव्या रंगाला एक आगळं वेगळं असं महत्व आहे. त्यामुळं निळा आणि भगवा जर एकत्र, आमचं म्हणणं एवढंच आहे की एकत्र आल्यामुळे निळा आणि भगवा तर एकत्र जो आलेला आहे आणि त्यामुळं मग मला असं वाटतं की जो बहुजन समाज आहे, दलित समाज आहे, गरीब समाज आहे, हे सगळे समाज एकत्र आलेले आहे. आणि आता राज ठाकरेंना घेऊन फार नॉर्थ इंडियन आहे, साऊथ इंडियन आहे, मराठी माणसाच्या हक्कासाठी आपण आवाज उठवलाच पाहिजे. पण मुंबई शहरामध्ये आलेला जो माणूस आहे, व्यापारी वर्ग आहे, त्याला आता ज्याला मराठी वाचता येत नाही तिथे इंग्लिशमध्ये त्याचा बोर्ड असला पाहिजे. इंग्लिशमध्ये बोर्ड नकोच असं म्हटलं तर लोकांना काय वाचता येणार नाही. आता आम्ही फॉरेनला तर जातो, तिथं लोकल भाषेमध्येच बोर्ड असले तर आम्हाला काय कळणार नाही कुठलं दुकान आहे आणि काय.
त्यामुळं इंग्लिशमध्ये जे बोर्ड असतात त्यामुळं आम्हाला एक हिल स्टेशन कोणतं आहे, एक प्लेस कुठली आहे ते कळतंय. त्यामुळे मराठी भाषेसाठी आपण आग्रह धरायला काय हरकत नाही, आपण सगळे मराठीच आहोत. पण मराठीच्या नावाखाली दुसऱ्यावर अन्याय करणारी भूमिका योग्य नाही असं माझं मत आहे. मतभेद याच मुद्द्यावर आहे. तो जो नारा दिलाय म्हणजे तो काही मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही आहे, कारण मुस्लिम समाजाचे बरेचसे लोक bjp मध्ये आहे. bjpचे जे अनेक विंग्स आहेत त्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीची एक विंग आहे आणि त्यामुळं त्यांचा राष्ट्रवादी मुस्लिमांना विरोध नाही आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की माझा सगळ्या मुस्लिमांना विरोध नाही, मी जर हिंदुत्ववादी असलोही तरी जे पाकिस्तानला सपोर्ट करणारे मुस्लिम आहेत त्यांना आमचा विरोध आहे. आणि हे सगळे हिंदू, हे जे मुस्लिम आहेत ते सगळे अगोदर हिंदूच होते. त्यामुळं मग मला असं वाटतं की एकदम हार्ड लाईन घेणं योग्य नाही. त्यामुळं कुणाचे भोंगे काढू, हे करू, आपली सर्व धर्म समभावाचं संविधान आहे, संविधानाने सगळ्या धर्मांना समान न्याय दिलेला आहे. त्यामुळं समान नागरिक कायद्याच्या संबंधामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी भूमिका मांडली होती की समान नागरिक कायदा असला पाहिजे आणि त्यामुळं तो काय कायदा मुस्लिमांच्या विरोधामध्ये अजिबात नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशी हार्ड लाईन घेणं बरोबर नाही. मुस्लिम आपले बांधवच आहेत आणि जे आपल्याला सपोर्ट करणारे आहेत, म्हणून जसं आमच्या योगी साहेबांनी जी भूमिका मांडली होती, बटेंगे तो कटेंगे, तर बटेंगे तो म्हणजे मोदी साहेबांना पाठिंबा देणारे जे लोक आहेत ते जर वेगळे झाले, जसा 2014-19ला सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्माच्या आणि मोठं यश bjpला मिळालं. त्याप्रमाणे त्यांनी आता आवाहन केलेलं होतं की मोदी साहेबांना पाठिंबा देणाऱ्या लोकांमध्ये फूट होऊ नये, ते सगळे एक राहिले पाहिजे, तरच आपल्याला फायदा आहे, नाहीतर आपलं नुकसान आहे. तो काय हिंदूंच्यासाठी तो नारा होता असं अजिबात नाही आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की हिंदुत्व जे आहे ते हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीय हिंदुत्व आहे, अशी भूमिकाही अनेक वेळेला मांडण्यात आलेली आहे. त्यामुळे आम्ही बुद्धिस्ट आहोत, आणि आमचा तत्वता जरी काय मुद्द्यांवरती जरी काय आमचा मतभेद असलेही तरी बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे सर्व धर्म समभावाची भूमिका आपली असली पाहिजे. आणि म्हणून आमची भूमिका हीच आहे की जरी bjp सोबत काय वैचारिक मतभेद असलेही तरी मोठ्या इंटरेस्टच्या दृष्टिकोनातून आम्ही bjp सोबत आहोत. आम्ही शिवशक्ती भीमशक्तीचा बाळासाहेबांनी सांगितलेला प्रयोग आणि नरेंद्र मोदी यांचा सबका साथ सबका विकास या मुद्द्यावर आम्ही bjp सोबत, शिवसेनेसोबत आम्ही आहोत.
त्यामुळं आम्हाला त्यामध्ये चांगल्यापैकी आता यावेळेला चांगलं यश मिळेल. nashikच्या महानगरपालिकेमध्ये आम्हाला काही चांगल्या जागा मिळतील, जिल्हा परिषदेला मिळतील असा विश्वास आहे.
साहेब, तुम्ही आता बोलताना मुंबई आणि मराठी भाषेचा उल्लेख केला.
आठवले साहेब, तुम्ही म्हणताय का भाजप जी आहे ती मुस्लिम विरोधी नाहीये, पण नितेश राणेंना तुम्ही काय सल्ला द्याल?
हा,
नितेश राणेंना तुम्ही काय सल्ला द्याल? कारण की त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या मुस्लिम
नितेश राणेंना सल्ला हाच आहे की नारायण राणेंनी जी भूमिका घेतली ती भूमिका त्यांनी घेतली पाहिजे आणि कठोर हिंदुत्वाची भूमिका घेणं हे आपल्याला राजकीय दृष्टिकोनातून फायद्याचं नाही आणि कठोर हिंदुत्वाची भूमिका घेणं हे संविधानात बसणार नाही. त्यामुळं हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी लढा देणं हे समजू शकतो, पण कुणाचा विरोध करणं ही भूमिका आम्हाला मान्य आहे. त्यामुळं नितेश राणेंना माझा सल्ला हाच आहे की त्यांचं ते अजूनही ते फार ऍक्टिव्ह आहे आणि विरोधकांना उत्तर देण्यामध्ये अत्यंत सक्षम आहे. bjp प्रवक्ते म्हणून त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे, पण त्यांनी एकदम अशा पद्धतीची भूमिका एक निगेटिव्ह किंवा एकदम कठोर भूमिका जी आहे ही थोडं घेणं त्यांनी टाळलं पाहिजे असा त्यांना माझा सल्ला आहे. आणि ते नारायण राणे आमचे चांगले मित्र आहेत आणि त्यांचे चिरंजीव नितेश राणेबद्दल आम्हाला चांगला रिस्पेक्ट आहे. ते उद्धव ठाकरेंना आणि विरोधकांना चोख उत्तर देण्यामध्ये अत्यंत एक्सपर्ट आहे. त्यामुळे त्यांनी थोडी आपल्या भूमिकेमध्ये सॉफ्ट भूमिका करावी असं आपलं मत आहे. 2 मार्च हा जो दिवस आहे हा बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केलेला दिवस आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे आंदोलन केलेलं होतं त्याच्यामध्ये दलित आणि सवर्ण याला एकत्र आणलं पाहिजे. जातीच्या नावावर विभागणारा समाज जो आहे त्या समाजाला जोडलं पाहिजे आणि भारताची, अखंड भारताची संकल्पना मजबूत केली पाहिजे, हीच भावना बाबासाहेब आंबेडकरांची होती. दलितांवरती अत्याचार होत होते तरी देश म्हणून आम्ही सगळे एक आहोत ही राष्ट्रवादाची भूमिका ही बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये मांडली. आणि 2 मार्चला आम्ही सुद्धा हिंदू आहोत, आम्हाला मंदिरामध्ये प्रवेश का नाही हे उत्तर मागण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता. आणि तो जो दिवस आहे तो आमच्यासाठी अत्यंत प्रेरणादायक असा दिवस आहे. आणि कालच बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्याचा दिवस जो होता 6 डिसेंबर, तर परवा 6 डिसेंबर हा सुद्धा आमच्यासाठी दुःखाचा दिवस आहे, पण तो आम्हाला दलितांना ताकद देणारा दिवस आहे, प्रेरणा दिवस आहे. तर आम्ही असं ठरवलेलं आहे की 2 मार्चला इथं गोल्फ क्लब मैदानामध्ये हजारोंच्या लोकसंख्येच्या उपस्थितीमध्ये एक बौद्ध धम्म परिषद घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक तर आम्ही गेल्या वर्षी 16 डिसेंबरला रेसकोर्स मैदानावरती परिषद ठेवली होती आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 16 डिसेंबर 1956ला, नागपूरची 14 ऑक्टोबर 1956ला दीक्षेचा समारंभ संपल्यानंतर मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, या मराठवाडा या ठिकाणच्या लोकांना जवळ पडेल अशा मुंबईसारख्या शहरातल्या सर्वात मोठ्या रेसकोर्स मैदानावर ही परिषद 16 डिसेंबर 56ला ठेवली होती. पण बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, त्यांचा डेथ झाला 6 डिसेंबर 1956ला, त्यामुळं मुंबईचा तो कार्यक्रम होऊ शकला नव्हता. पण 10 वर्षापूर्वी आम्ही एक प्रचंड जवळजवळ 8 ते 10 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य अशा पद्धतीचा एक धम्म मेळावा मी ठेवला होता आणि तो माझ्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी झाला होता. तर आम्ही RPIचं काम करत असतानाही बौद्ध धम्म जोपासला पाहिजे, विश्व शांतीला मजबूत केलं पाहिजे आणि बुद्धाचा विचार आहे, विचार हा धर्माच्या पलीकडचा विचार आहे, हा शांतीचा विचार आहे आणि त्यामुळं जगामध्ये शांती स्थापन व्हावी. हे युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबलं पाहिजे, इस्रायल आणि हमासचं युद्ध थांबलं पाहिजे, किंवा अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी अशा पद्धतीची युद्ध चालू आहे. वास्तविक सध्याच्या काळामध्ये आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा आहे, अशा पद्धतीची भावना सर्वांची असली पाहिजे. आणि वाद जो आहे तो वाद असेल काय, तो एकत्र बसून मिटवायला हरकत नाही आहे. पण अलीकडच्या काळामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर मला वाटतं की ही दुसरी युद्ध आता पुन्हा सुरू झालेली आहे. तर अशी युद्ध होता कामा नये, याच्यातून जगामध्ये काहीतरी एखादी अशी यंत्रणा असली पाहिजे की युद्ध न होता चर्चेतून मार्ग निघाला पाहिजे आणि म्हणून युद्ध थांबली पाहिजे यासाठी. आणि एक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन आहे, हे आम्ही 2 मार्चला केलेलं आहे आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक येणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचे काही निमंत्रित आम्ही बोलवणार आहोत आणि एक मोठी बौद्ध धम्म परिषद घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. मालेगावची ती MIMची जागा निवडून आलेली आहे, म्हणजे महायुतीला तसं एकही जागा मिळालेली नाही. त्यामुळं nashikच्या जनतेचे मी आभार व्यक्त करतो की संविधान बदलणार अशा पद्धतीचा खोटा प्रचार करणाऱ्या लोकांना एक चपराक देण्याचं काम, आरक्षण जाणार आहे अशा पद्धतीची चुकीची भूमिका मांडणाऱ्यांना चोख उत्तर देण्याचं काम या निवडणुकीमध्ये मतदारांनी केलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 65.39% मतदान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने 10 वर्षामध्ये केलेल्या कामाचा विकास, महाराष्ट्र सरकारने एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार साहेब यांच्या सरकारने 2.5 वर्षामध्ये घेतलेले अनेक महत्वाचे निर्णय आणि त्याच्यामधला सर्वात आवडता निर्णय म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्यांना महिन्याला 1500 रुपये म्हणजे एका वर्षाला जवळजवळ 18,000 रुपये जे आहे हे एका महिलेला, बहिणीला ते मिळणार आणि त्यामुळं महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर संविधान बदलणार अशा पद्धतीचा जो प्रचार करण्यात आला तर त्याला जनतेनेच नाकारलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणीच बदलू शकत नाही. पण राहुल गांधी आणि महाविकास आघाडीवाले संविधानाला राजकारणात आणतायत. संविधान हे राजकारणापलीकडचं आहे. संविधान कोणाच्या बापाच्या बापाला बदलता येणार नाही. पण मुद्दाम खोडसाळपणा करून दलितांच्या आणि अल्पसंख्याकांच्या आणि अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा एक मोठा प्रयत्न लोकसभेच्या वेळेला झाला आणि आम्हाला लोकसभेला मोठं नुकसान झालं. आम्हाला अपेक्षा होत्या की आमच्या जवळजवळ 325 350 पेक्षा जास्त जागा निवडून येतील, परंतु आम्हाला 293 जागांवर फक्त आम्हाला समाधान मानावं लागलं. पण या निवडणुकीमध्ये मात्र महायुतीला जवळजवळ 237 जागा मिळालेल्या आहे. 132 जागा bjpला मिळालेल्या आहे, 7 जागा आमच्या मित्र पक्षांना मिळाल्या, अशा 139 जागा आहे आणि 57 जागा एकनाथ शिंदेना मिळाल्या, 41 जागा अजितदादा पवार यांना मिळाल्या. आणि महायुतीच्या नेत्यांचं एक जे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना विश्वास होता की सरकार आम्ही स्थापन करणार, मुख्यमंत्री कोण होणार हा वाद त्यांच्यामध्ये होता. उद्धव ठाकरे साहेब म्हणत होते की bjpचा मुख्यमंत्री होणार नाही तर तो शिवसेनेचा होणार, काँग्रेस म्हणतो ते आमचा होणार आणि अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच होती. पण आमच्यामध्ये तिन्ही नेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही. जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील तो मुख्यमंत्री असेल आणि आम्हाला चांगलं यश मिळालेलं आहे.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.